मेन म्हणजे पंचवीस वर्षात केलं काय गावासाठी तुम्ही, हेच आम्हाला विचारायचं. आणि याच- त्याच्यानंतर मेन
गेल्या पंच वर्षाला बिमार होते तुम्ही.
आमचा दादा दादा आमचा
हा
दादा
कार्यक्रमाला विरोध नाही.
आम्हाला तुमच्या याला काहीच विरोध नाही, तुम्ही कार्य चांगलं करता सर्व काही.
कार्यक्रम शांततेत होऊ द्यायचा. कार्यक्रम आम्ही कार्यक्रम उधळाले आम्ही आलो अजिबात नाही.
दादा
तुमचा कार्यक्रम एकदम शांततेत करायचा आहे.
हा, आम्हाला तुमच्याबद्दल राग नाही, काही नाही.
पर्टिक्युलर पक्षाचं लेबल लावायचं का?
नाही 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 नाही
दादा दादा एक मिनिट. तुम्ही गेल्या पंच वर्षाला बिमार असून आम्ही तुम्हाला मतदान केलं.
तुम्हाला मतदान करणारे आम्हीच आहे, आजही आम्ही तुमचेच आहे.
मतदान केलं ना आम्ही, आम्ही पंचवीस वर्षापासून तुम्हाला मतदान करतो
फक्त आता आमच्याशी ते अडचणी आहे.
तुम्ही भाषण करा.
साहेब. तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे ना, आम्ही म्हणतो तुमच्याबद्दल रागत नाही ना. हे तुमचा कार्यकर्ता नका घेऊ इकडं, हे हे हे- यांच्यामुळे तुमचं पांगलेलं आहे.
या ठिकाणी विविध कामं दादांकडून झाले. जालन्याच्या दृष्टीनं तुम्ही घेतलं तर मोठ्या पद्धतीनं सिमेंट रस्त्याचं काम करण्यात चालू झालं. अनेक संपूर्ण जालना
लाख मराठा. साहेब, तुमच्याबद्दल राग नाही आम्हाला, काहीच नाही.
नाही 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 आम्हाला कार्यक्रम नाही नाही
नाही नाही हो साहेब, तुम्हाला आमच्या आमच्या गावाला गालबोट लावणार नाही आम्ही. आम्ही जाणार, तुम्ही आदर आहे
दादांनी
जे परिस्थिती घडलं ते आपल्याला अजिबात करायचं.
आमच्यासाठी.
आणि खेड्यापाड्याची गावं जोडण्याचं काम दादांनी केलं.
अरे राम्या, राम्या इकडे ये ना.
आता खासदारांनी खासदार या पद्धतीनं कामं केली पाहिजे. गाव पातळीवर काम करण्यासाठी आपल्याला आमदार फंड आहे, आपल्याला पंचायत समिती आहे, आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य आहे. आणि म्हणून एखाद्या खासदाराकडून गावासाठी एका काय केलं ते न पाहता आपल्या जिल्ह्यासाठी खासदारांनी काम केलं हा महत्वाचा मुद्दा. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं आमच्या गावासाठी काय झालं तुम्ही काय आणि म्हणून आपल्याला
म्हणण्यापासून आम्ही काम नाही केले केले ना. पण आता स्वतःचा प्रश्न आता
अनेक गावात दादांनी सभामंडप केले, अनेक गावांचे प्रश्न सोडवले. आता तुम्ही ज्यांच्याकडे गेलो तर तुमच्या असून दुसऱ्याचं काम नाही करत आणि गेले तरी तर कसं काय घरी बसून नाही येणार, पडल्याशिवाय काम दिसत नसते.
दादाच एवढा
आणि म्हणून या
आमचं काही नाही बाबा, गावातलेच आहे आम्ही, आमच्यासाठी काही नाही आम्ही ते.
आणि
हा.